नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय अठरा. काल आपण पाहिलं की जे पुरोहितगण होते ते प्रल्हादाची समजूत काढायला आले होते आणि त्यांनी त्याला असा प्रश्न विचारला की तुला अनंताचं काय प्रयोजन आहे, कारण तुझे वडील सगळं काही आहेत. तेव्हा प्रल्हाद पण म्हणतो, हो मला मान्य आहे सगळं, पण मला आश्चर्य वाटतंय की तुम्ही असं का विचारलं, अनंतसे अनंतापासून तुला काय मिळवायचं आहे, कशासाठी तू अनंताची उपासना करतो, कशाला त्याचं नाव घेतो. हां, तुम्ही प्रश्न विचारला त्याच्याबद्दल धन्यवाद आहे, पण तुम्ही असं का प्रश्न विचारताय, कारण तुम्ही जर तुम्हाला काही याच्यापासून म्हणजे माझं बोलणं जर वाईट लागणार नसेल तर मला जे काही त्या अनंतापासून मिळवायचं आहे किंवा मी अनंताची उपासना का करतो तर ते मी तुम्हाला सांगतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. हे चारही पुरुषार्थ ज्यांच्यामुळे सिद्ध होतात ते हे अनंत आहेत. आणि त्यांना तुम्ही असं म्हणताय की तुला काय प्रयोजन आहे, आपल्याला काय म्हणावं आता माझ्यासारख्याने. त्या अनंतापासूनच दक्ष, मरीची वगैरे ऋषींनी धर्म, काही ऋषींनी अर्थ, काही ऋषींनी काम मिळवलेलं आहे. काही महापुरुषांनी ज्ञान, ध्यान आणि समाधीच्या द्वारा त्यांचं तत्त्व जाणून आपल्याला संसार बंधनापासून त्यांनी मुक्त केले, मोक्षपद मिळवले आहे. म्हणून संपत्ती, ऐश्वर, महात्म्य, ज्ञान, संतती, कर्म किंवा मोक्ष ह्या सगळ्यासाठी एकमात्र श्रीहरीचीच आराधना करणं योग्य आहे. हे द्विजगण, अशा प्रकारे ज्यांच्यामुळे अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष ही चारही फळं प्राप्त होतात ना, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही असं विचारताय मला की अनंताचं तुला उपासना करण्याचं काय प्रयोजन आहे. आणखीन आणखीन मी काय करू, तुम्ही तर माझे गुरु आहात, तुम्ही योग्य अयोग्य सगळं जाणता, मी तर खूप लहान आहे अजून, मग मी या विषयाबद्दल जास्त काय बोलणार आता. पण मला एवढं माहिती आहे की सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये स्थित असलेले एकमात्र संसाराचे स्वामी, त्याचे रचयिता, पालक, संहारक हे फक्त अनंतच आहेत. ते भोगता आहेत, भोज्य आहेत, जगदीश्वर आहेत. हे गुरुगण, मी लहान असल्यामुळे मी माझ्या तोंडून जर काही अनुचित सांगितलं गेलं असेल तर आप तुम्ही मला क्षमा करा.
तर पुरोहित म्हणाले, अरे बालक, आम्हाला असं वाटत होतं की तू पुन्हा असं म्हणणार नाहीस, कारण तुला अग्नीपासून आम्ही वाचवलं आहे, तेव्हा तू एवढा बुद्धिहीन कसा काय आहेस हे काय आम्हाला कळत नाही. हे दुर्मते, जर तू तुझा हा आग्रह सोडणार नसशील, देवाचं नाव घेण्याचा, अनंताची उपासना करण्याचा आग्रह सोडणार नसशील, तर तुला नष्ट करण्यासाठी आम्ही एक कृत्या उत्पन्न करतो. प्रल्हाद म्हणाले की कोणता जीव कोणाकडनं मारला जाणार आहे, कोण कोणाचं रक्षण करणार आहे, तेव्हा हे कसं काय आपण ओळखायचं? कारण शुभ आणि अशुभ आचरण जे असतं त्याच्याद्वारा आत्मा स्वतःच आपलं रक्षण करतो किंवा नाश करतो. कर्मांच्यामुळे तर ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि कर्म हे शुभाशुभ गतीचं साधन आहे. म्हणून प्रत्येकाने शुभ कर्माचंच अवलंबन केलं पाहिजे, तसंच आचरण केलं पाहिजे. मग पराशर ऋषी सांगतात की त्यांनी असं म्हटल्यावर ते दैत्यराजाचे पुरोहित होते, ते अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी अग्निशिखे समान एक प्रज्वलित शरीराची कृत्या त्यांनी उत्पन्न केली. त्या कृत्येने अतिशय भयंकर असा पादाघात केला पृथ्वीवर, तर पृथ्वी कंपित झाली आणि तिने क्रोधाने प्रल्हादाच्या छातीवरती त्रिशूळ रोखला, त्याच्यावर प्रहार केला. पण त्या बालकाच्या वक्षस्थलाला तो त्रिशूल लागल्याबरोबर तो तेजमय त्रिशूल होता तरीसुद्धा तुटून पृथ्वीवरती पडला आणि त्याचे पुन्हा शेकडो तुकडे झाले. ज्याच्या हृदयामध्ये अक्षुण्ण असं श्रीहरी भगवानांचा वास आहे त्याला जर वज्र लागलं ना तर त्याचेसुद्धा तुकडे होतात. त्यामुळे त्रिशूल मोडला याच्यात काही विशेष नाही. मग त्या पापी पुरोहितांनी त्या निष्पाप बालकावर कृत्याचा वार केला, प्रयोग केला, म्हणून ती कृत्या चिडली, कारण तिचा काही उपयोग झाला नाही. मग तिने त्या पुरोहितांवरच पुन्हा उल उलटली ती आणि मग ते एकदम ओरडायला लागले, कारण ते जळायला लागले ना तिच्यामुळे. मग ते ओरडायला लागले की अरे आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा. मग प्रल्हाद म्हणाला, अरे कृष्ण आहे अनंता, ती ह्या माझ्या गुरूंना वाचवा, कारण ते माझे काही झालं तरी माझे गुरु आहेत. ते म्हणाले, प्रल्हाद म्हणाला, हे सर्वव्यापी विश्वरूप विश्वस्रष्टा जनार्दन, या ब्राह्मणांना जो हे मंत्राग्नी लागलेला आहे तेव्हा त्यांच्या अपराधांना तुम्ही क्षमा करा. सर्वव्यापी जगद्गुरू भगवान विष्णू सर्व प्राण्यांना व्यापून आहेत, हे सत्य आहे. याच्या प्रभावाने हे पुरोहितगण जिवंत व्हावेत. जर मी सर्वव्यापी अक्षय असं विष्णू भगवंतांना जर मी मनापासून त्यांची उपासना करत असेन आणि त्या बाकीच्या म्हणजे माझ्या शत्रूंनासुद्धा मी विष्णुरूप जर बघत असेन तर हे पुरोहितगण जीवित व्हावेत. जे लोक मला मा मला मारायला आले होते, ज्यांनी मला विष दिलं, ज्यांनी मला आगीत जाळायचा प्रयत्न केला, जिने ज्या लोकांनी दिग्गज हत्तींच्याकडून मला पीडित केलं, ज्या लोकांनी मला सापांपासून डसवलं, त्यांच्याबद्दलसुद्धा माझ्या मनामध्ये मित्रभाव आहे. माझी कधी पापबुद्धी झाली नाही. तेव्हा हे सत्य जो आहे, हे माझं वागणं जे खरं खरं आहे, त्याच्या प्रभावाने हे दैत्यांचे जे पुरोहित आहेत ना, ते उठू देत. मग पराशर ऋषी म्हणाले, असं म्हणून त्यांनी त्या ब्राह्मणांना स्पर्श केला, त्या पुरोहितांना. आणि मग ते पुरोहित स्वस्थ होऊन उठले आणि मग त्याच्यापुढे फारच विनीत झाले ते. आणि त्यांना कळलं प्रल्हादाचं महत्त्व काय आहे ते. मग पुरोहित म्हणाले, हे बाळा, तू खूप श्रेष्ठ आहेस, निर्द्वंद्व, बल, वीर्यसंपन्न आणि पुत्र पौत्र धन ऐश्वर तुला सगळं मिळू दे, त्याने तू संपन्न व्हावेस. मग पराशर ऋषी म्हणतात, हे महामुने, असं म्हणून ते पुरोहित गेले दैत्यराज हिरण्यकश्यपूकडे. आणि मग जे जे झालं ते ते त्याने त्याला सगळं सांगितलं. इथे अठरावा अध्याय संपतो. एकोणीसाव्या अध्यायामध्ये प्रल्हादकृत भगवत गुणवर्णन आहे आणि प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवंतांनी जे सुदर्शन चक्र टाकलं किंवा पाठवलं त्यासंबंधीचा इथे वृत्तांत आहे. धन्यवाद.